संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आषाढी एकादशी निमित्त पायीवारी पालखी सोहळ्यातील पहिले गोल रिंगण आज नाशिक जिल्ह्याच्या सिन्नर तालुक्यातील दातली येथे परंपरेनुसार लाखो वारकरी आणि भाविकांच्या उपस्थितीत पार पडले. महाराष्ट्रात सुरू झालेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर आणि दातली परिसरामध्ये देखील रात्री जोरदार पाऊस झाला. दिवसभर वातावरण ढगाळ आणि पावसाळी होते, त्यामुळे रिंगण सोहळा कशाप्रकारे पार पडेल याबाबत अनेकांना शंका असली तरीही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे वारकरी ट्रस्टचे पदाधिकारी आणि दिंडी प्रमुख निवृत्तीनाथांच्या आणि पांडुरंगाच्या कृपेने हा रिंगण सोहळा उत्तम प्रकारे पार पडेल यावर विश्वास ठेवून होते आणि तसे त्यांनी वारंवार बोलून दाखवले. आणि त्याचप्रमाणे दुपारी पावसाने रिंगण सोहळा पूर्ण होईपर्यंत विश्रांती घेतली. संध्याकाळी 4:30च्या सुमारास पालखीचे दातली येथील पारंपरिक रिंगण सोहळ्याच्या मैदानावर आगमन झाले. या ठिकाणी पालखीवर जेसीबीतून पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच पालखीच्या अग्रभागी असणारे मानाचे अश्व, पताकाधारी टाळकरी, तुळशी वृंदावनधारी महिला यांचे परंपरेनुसार स्वागत झाले. पालखीची मान्यवरांच्या हस्ते पूजा झाली आणि त्यानंतर रिंगण सोहळ्याला सुरुवात झाली. प्रारंभी मानाचे वारकरी, त्यानंतर पालखीचे अश्व, त्यानंतर टाळकरी, वारकरी, तुळशी वृंदावनधारी महिला सगळ्यांनी पालखीला प्रदक्षिणा घालीत परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष सुरू असलेला रिंगण सोहळा चिखल, पाऊस, पाण्याची पर्वा न करता आनंदामध्ये माऊलींच्या गजरात संपन्न केला. पालखी आणि वारकऱ्यांचे दर्शन घेण्यासाठी तसेच रिंगणात फिरणाऱ्या मानाच्या अश्वाच्या टाचांची धूळ मस्तकी लावण्यासाठी लाखो आबालवृद्ध स्त्री पुरुष आपलं समाजातील दर्जा मानपान विसरून श्रद्धेनं या रिंगण सोहळ्यात सामील झाले आणि संतश्रेष्ठ जगद्गुरू निवृत्ती महाराज यांच्या पादुकांसमोर नतमस्तक झाले. रिंगण सोहळ्यामध्ये त्र्यंबकेश्वर येथील काही संत महंत देखील आखाड्यांच्या परंपरेनुसार सहभागी झाले. नाशिक ग्रामीण पोलिसांनी औपचारिकरित्या बंदोबस्त ठेवला असला तरी वारकरी संप्रदायाच्या परंपरेप्रमाणे रिंगण सोहळ्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. पालखी आता अहिल्यानगरच्या दिशेनं रवाना होईल.